नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दहा मार्च रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. संपूर्ण देशभराचा सर्वप्रथम आपण जर विचार केला, यावर्षी जो उन्हाचे जो जो तडाखा आहे, तो उन्हाचा जो तीव्रता आहे ती अतिशय जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यावेळेला पस पस्तीस डिग्री सेल्सिअस असतं, मात्र त्याची तीव्रता यंदा मात्र अडतीस ते एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस एवढ्यापर्यंत वाढलेली पाहायला मिळते. म्हणजेच उष्णता ही नॉर्मल कॅटेगरीपेक्षा प्लस फाय सरप्लसने सध्या सुरू आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये ही उन्हाचा तडाखा वाढलेला आहे. याचबरोबर konkan चा भरपूर बहुतांश भाग असेल या भागामध्ये आज heat wave आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवस Mumbai असेल, ठाणे, पालघर, वसई, वाडा, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये उष्णता अतिशय जास्त असणार आहे. त्यामुळे उष उमस असेल, गरमीचा नाहक त्रास हा राज्यातील जनतेला होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर विदर्भ असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि खानदेशचाही बहुतांश भागामध्येही टेम्परेचर जवळपास चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र टेम्परेचर हे छत्तीस ते अडतीस दरम्यान राहण्याचीही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक स्ट्रॉंग डब्ल्यू डी आहे. याच डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील जे हिमालयाचे रांगा असते, याचबरोबर जम्मू, लेह, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागाचा जर विचार करा त्या भागामध्ये उत्तरेचा जो भाग असेल अतिउंचावरचा या भागामध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर ज्यावेळेला डब्ल्यू डी हा पुढे सरकेल त्यावेळेला उत्तरेकडून परत एकदा थंडगार वारे हे दक्षिणेला भागात सरकण्याची शक्यता आहे. मात्र हे थंडगार वारे राज्यापर्यंत पोहोचणार नाहीत. फक्त उत्तर प्रदेशचा उत्तर भाग, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश या भागामध्ये थंडी अजून टिकून राहण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर दक्षिण भागापासून उत्तरेला काही प्रमाणामध्ये हवा जाण्याची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा दक्षिणपासून उत्तरेला जाण्याचीही शक्यता आहे. त्यावेळेला राजस्थान या भागामध्ये एक साय सायकल सर्क्युलेशन तयार होण्याचीही दाट शक्यता आहे. तुर्तास जर विचार केला तर राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या दोन ते तीन दिवस पाहायला मिळण्या मिळण्याची शक्यता नाही. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे उष्णतेचा जर विचार केला, सर्वप्रथम विदर्भाकडून पाहिलं, नागपूर, भंडारा, गोंदियाचा उत्तर भाग असेल, याचबरोबर अकोल्याचा उत्तर भाग, अमरावती हा जो भाग असेल या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री. याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया दक्षिण भाग हा जो भाग असेल या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जो पश्चिम भाग सॉरी पश्चिम भाग जो असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये ही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मराठवाड्याचा जर विचार केला, नांदेड असेल, लातूरचा उत्तर भाग असेल, याचबरोबर जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग असेल, परभणी असेल, याचबरोबर धाराशिव, लातूर, वर्धा या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये ही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. या भागामध्येही उष्णता तीव्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उष् जर घरात महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा मात्र घराबाहेर पडू नये. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा धुळे, नंदुरबार, जळगाव संपूर्ण विभाग जो असेल, नाशिकचा असेल, या भागामध्ये ही अडतीस ते चाळीस, काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पुणे असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, याचबरोबर सांगलीचा उत जो पश्चिम पश्चिम पूर्वेकडे भाग असेल, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागांमध्येही तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता, म्हणजे चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल, सा सातारा आणि कोल्हापूर या भागात जर पाहिलं, या भागामध्येही अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर konkan चा जर विचार केला, konkan चा जो दक्षिण भाग जो असेल, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस, मात्र या ठिकाणीही heat wave आहे. कारण की heat wave चा जो प्रमाण असतं ते ज्या ठिकाणी हिल एरिया असतो त्यावेळेला कमी असतं आणि ज्याला मैदानी भाग असतो त्यावेळेला तापमान हे जास्त असतं. याचबरोबर Mumbai असेल, सा तसेच कोलाब असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर पालघर व डहाणू या भागामध्येही अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर रायगड असेल, पनवेल, तसेच Mumbai शहर, उपनगर, पालघर या ठिकाणीही heat wave ची अलर्ट जारी केला. या ठिकाणी येलो अलर्ट त्या ठिकाणी जारी केला. म्हणजे परवाचा जर विचार केला, म्हणजे अकरा तारखेचा जर विचार केला, अकरा तारखेला ही Mumbai असेल, ठाणे, पालघर, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण भाग असेल, या भागामध्येही heat wave राहण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.